श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण शिवलिंगावर नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की त्या अर्पण कराव्या, त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने आपल्या पापांचा नाश होतो. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अपत्य प्राप्त होते. ताप आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे. त्यानंतर आहे तल्लख बुद्धीसाठी तुम्ही साखर मिश्रित महादेवाला दूध अर्पण करावे, त्याने आपली बुद्धी नक्कीच तल्लख होईल. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची सुखाची प्राप्ती होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. मधाने महादेवाचा अभिषेक केल्याने आपल्याला सर्व रोगातून आराम मिळतो. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे बेलाच्या पानाचा. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. नंतर आहे दुर्वा पूजा. दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. हरसिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुख, संपत्ती व समृद्धीचा वास असतो. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे चमेलीचे फूल. चमेलीचे फूल वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी देखील आपल्या जीवनामध्ये प्राप्त होते. धोत्र्याचे फूल. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. आकड्याच्या फुलाने पूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतो. नंतर आहे भोलेनाथाला शुद्ध जलाने स्नान केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर शारीरिक एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्यांनी गाईच्या शुद्ध तूप घ्यावे आणि महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. लाल व पांढरे रुईचे फूल अर्पण केलेले मोक्ष प्राप्त होऊ शकतो. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. बेलाचे फूल अर्पण केल्याने सुंदर सुशील पत्नी मिळते.
दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. गोरगरिबांना अन्नदान करा. यामुळे तुम्हाला कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. आणि नंतरचा उपाय आहे, एखादी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे तयार करून खाऊ घाला. हा धनप्राप्तीचा सोपा आणि साधा असा हा उपाय आहे. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.